नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, जंगलातील हरिण सकाळी उठल्याबरोबर विचार करते की मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल. आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरिणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. आपण सिंह असो किंवा हरिण, जीवन चांगले जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागतो. संघर्षाशिवाय जीवन नाही. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. प्रगतीचा मार्ग चुकाच्या काट्याकुट्यातून जातो. जो या काट्याकुटांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नाही. हसरा चेहरा आपला रुबाब वाढवतो, परंतु हसून गेलेले काम आपली ओळख वाढवते. मी आहे म्हणून सगळे आहेत याऐवजी सगळे आहेत म्हणून मी आहे हा विचार ठेवा. आयुष्यात कधीच एकटेपणा वाटणार नाही. आत्मविश्वास कसे वाढावे हे नक्कीच ऐका. आयुष्य हे एकदाच मिळते, त्यामुळे ते मनापासून जगले पाहिजे. उद्याची चिंता न करता आजच्या काळात जगणे गरजेचे आहे. संकट तुमच्यातील शक्ती जीत पाहण्यासाठीच येत असतात. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होत असते. लक्षात असू द्या. मातीला ओलावा जसा झाडांच्या मुळांना धरून ठेवतो तसा तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला धरून ठेवतो. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन आहे. ज्याच्या डोळ्यात लकाकत असेल त्याला कसल्याही काळोख्यातून अचूक मार्ग दिसतो. लक्षात ठेवा, चष्मा लावला की दृष्टी सुधारते म्हणतात, पण दृष्टिकोनाचे काय? ते सुधारायला स्वतःच्या विचारात बदलच करावा लागतो. आपल्या प्रयत्नावरच विश्वास ठेवा, कारण मेहनतच यशाचं बीज असं. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. माऊली म्हणतात, अनुभवाने एक शिकवण दिली आहे. कोणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका. नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबवण्याचे धाडस नक्कीच देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकतो.
जिभेचं वजन कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमतं. स्पष्टतेशिवाय आत्मविश्वास नेहमीच आपत्ती ठरतो. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाहीत, सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो ह्यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. कधीही कोणाला समजवण्याचा प्रयत्न करत बसू नका, कारण माणसं तेवढं समजतात जेवढी त्यांची कुवत असते. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचाच अहंकार हाराल. जीवनामध्ये मागे बघाल तर अनुभव मिळेल, पुढे बघाल तर आशा मिळेल, आजूबाजूला बघाल तर सत्य मिळेल आणि अंतर्मनात बघाल तर आत्मविश्वास मिळेल. लक्षात ठेवा, आयुष्यात जिंकाल तेव्हा असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे. हाराल तेव्हा असे हारा की जणू सतत जिंकण्याचा कंटाळा आल्याने गंमत म्हणून हारलो आहोत. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सगळे तुमच्या हरण्याची वाट बघत असतात. आपण पाऊस पडणं थांबवू शकत नाही, पण कितीही कोसळणाऱ्या पावसात आपण निश्चितपणे उभे राहू शकतो. निव्वळ आत्मविश्वास आहे म्हणून यश मिळेलच असं नाही, पण त्यामुळे कोणत्याही आव्हानाला आपण सामोरे जाऊ शकतो. ज्यासाठी तुम्ही तयार आहात त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे येतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच तुम्हाला जे हवे आहे त्याची फक्त तयारी करा. एकदा का तुम्ही तयार झालात की त्या गोष्टींच्या तुमच्या आयुष्यात यावेच लागते. आयुष्य यशस्वी करण्यासाठी आगळी वेगळी काही करावं लागत नाही. निर्याता एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारे डस्टर. त्या स्वच्छ फळ्यावर आपण कालचेच धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो तो लेखक नसेल, पण प्रति भगवंत नक्कीच असतो. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट हे सापडतच असते. हसरा चेहरा आपला रुबाब वाढवतो, परंतु हसून गेलेले काम आपली ओळख वाढवते. मी आहे म्हणून सगळे आहेत असा आपण विचार न केला. आयुष्यात यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास मिळवण्यासाठी चांगले विचार पाहिजेत. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचेच असते. मग ते झोपेतून असो किंवा अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख आहे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावं म्हणून नव्हे, तर त्या शिखरावर तुम्हाला जग पाहता यावं म्हणून चढा. पैज लावायची तर तुम्ही स्वतःलाच लावा. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल.
आयुष्यात अनेक संधी चालून येतात. आपण जर का त्या पकडल्या नाही तर दोष आपला आहे. या संधी पकडण्यासाठी आपण नेहमी तयार असलं पाहिजे. नंतर देवाला दोष देण्यात काहीच अर्थ नाही. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलीच नाहीये, कारण मी अजून जिंकलोच नाही. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य असे काहीच नाही. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कोणत्याही गोष्टी अवघड नाहीत. माऊली म्हणतात, जेव्हा तुम्हाला सर्व काही तुमच्या विरुद्ध जात आहे असं वाटत असेल तर लक्षात ठेवा की विमानाला वर जाण्यासाठी वाऱ्याच्या विरुद्ध जावे लागते, ना की वाऱ्याच्या बरोबर. माणूस घरे बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे बदलतो, तरी तो दुःखी असतो, कारण तो आपला स्वभाव बदलत नाही. यश म्हणजे अनेक लहान लहान प्रयत्नांची बेरीज व पुनरावृत्तीचीच असते. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका. तसे केलात तर तुम्ही स्वतःचा अपमान करता आहात. काहीच मिळत नाही जगात मेहनतीशिवाय. माझी स्वतःची सावलीसुद्धा मला उन्हात आल्यानंतरच मिळते. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, मला जे मिळू शकले नाही त्याबाबत तुम्ही दुःख करत राहण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये. आव्हाने स्वीकारा, आवडत्या गोष्टीसाठी खर्च करा, आवडत्या लोकांना वेळ द्या, पोट दुखेपर्यंत हसा, मनसोक्त नाचा, अगदी लहान बाळासारखं जगा. कारण मृत्यू हा जीवनातील सर्वात मोठा लॉस नाहीये. लॉस तर तो आहे जेव्हा तुम्ही जिवंत असूनही तुमचा जिवंतपणा मेलेला असतो. संकट हा सत्याकडे जाण्याचा पहिला मार्ग आहे. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले दिवस यांची किंमत वेळ निघून गेल्यावरच समजते. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही. कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप फरक आहे. तुमचा 90% समस्यांचे कारण तुमचे स्वतःचे विचार असतात. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करत जा. शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळणे म्हणजे शिक्षण असते. चेहऱ्यावर प्रसन्नता व वाणीव गोडवा असेल तरच लोक तुमच्याजवळ येतील. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा या जगातील माणसं दाखवतो. प्रवासाच्या विरुद्ध दिशेला तोच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते. लक्षात ठेवा, काही नात्यांना नाव नसतात तर काही नाती फक्त नावापुरतीच असतात.
योग्य निर्णय घ्यायचे तर हवा अनुभव जो मिळतो चुकीचे निर्णय घेऊनच. यशस्वी होण्याचा पहिला नियम म्हणजे आपली जबाबदारी स्वीकारायला शिका. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, अपयशाला घाबरू नका, कारण भीती तुम्हाला तिथेच ठेवते जिथे तुम्ही गेल्या वर्षी होतात. मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक उपयुक्त आहे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. लक्षात असू द्या, आयुष्यात सर्व कठीण परीक्षा आहे. पुष्कळ लोक अयशस्वी होतात कारण ते इतरांशी कॉपी करण्याचा प्रयत्न करतात, हे लक्षात न घेता की प्रत्येकाकडे भिन्न हे प्रश्नपत्रिका आहे असे आपण लक्षात ठेवले पाहिजे. तर स्वामी भक्तांनो, जर तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे टाईप करा किंवा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर त्यांच्याकडे रागावू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी जे तुमच्यासाठी ते जे चांगले आहे देव तेच देतो. अंतःकरण स्वच्छ ठेवण्याकरिता नियमितपणे ईश्वरीय प्रार्थना केलीच पाहिजे. एखादे काम करण्यास आपण पूर्णपणे असमर्थ आहोत हे समजून आल्यानंतर आपण पूर्णपणे ईश्वरावर भरवसा ठेवतो आणि या भावनेलाच प्रार्थना असे म्हणतात. देवाने माणसाला दोन हात दिलेत, ते दोन्ही हातांनी गोळा करावे म्हणून नाहीत, तर एका हाताने द्यावं आणि दुसऱ्या हाताने घ्यावं यासाठी आहेत. नुसतं घेत राहिल्याने एकूणच असमतोल निर्माण होतो. मानवी जीवनात अरिष्टास तो कारणीभूत ठरतो. म्हणून देवघेव सुरू असलेच पाहिजे. आणखीन एक गोष्ट लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, चांगले केलेले काम कधी वाया जात नाही. आज जरी यश मिळाले नाही तर क्रिया तशी प्रतिक्रिया या निसर्ग नियमानुसार भविष्यात ते ना मिळालेले यश माणसाला दुप्पटीने मिळते. जेव्हा तुमचा एक शब्दावर काम होतात त्यावेळेस तुमच्याबद्दल भीती असते आणि जेव्हा तुम्हाला आलेली अडचण ऐकून स्वतःहून मदत येते त्यावेळेस तुमच्याबद्दल आदर असतो. भक्तांनो, प्रत्येकाचे दिवस येतात, त्यामुळे इतरांना मदत करत चला, देव तुम्हाला कधीच कमी करणार नाही. नामस्मरणात प्रेम आहे, नामस्मरणात विनय आहे, नामस्मरणात अनुशासन आहे. नमस्कार आदर शिकवतो. नामस्मरणामुळं मनात सुविचार येतात. नामस्मरणामुळं क्रोध नष्ट होतो. नामस्मरणामुळं अहंकार नष्ट होतो. नामस्मरणात शीतलता आहे. नमस्कार अश्रू पुसण्याचं काम करतो. नमस्कार आपली संस्कृती आहे. ह्या संस्कृतीचं आपण जतन केलंच पाहिजे. सर्वांनाच नमस्कार. श्रद्धेमुळे हृदयात असतात, जिभेच्या टोकावर नसतात. पैसापेक्षा माणसांची जिंदगी महत्त्वाची आहे. माणुसकी जपा, पैसा नाही.
लक्षात ठेवा, आनंद वाटण्याचं व्यसन ज्याला लागलं त्याच्याकडे समाधान लगेच धावत येतं. वाटेवरून चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून वळावंच लागतं. आनंदी मन, सुदृढ शरीर आणि आत्मिक श्रद्धा ह्या तिन्ही गोष्टी लाभणं म्हणजेच अमृत मिळणं. जेव्हा तुम्हाला सर्व काही तुमच्या विरुद्ध जात आहे असं वाटत असेल तर लक्षात ठेवा, अडचणीत लोकांना मदत करा, ते तुमची आठवण काढतील पुन्हा अडचणीत आल्यावर. आनंद नेहमीच चंदनासारखा असतो. दुसऱ्यांच्या कपाळावर लावा, आपलीही बोटे सुगंधित करून जातो. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्यांची चूक नसते म्हणून नव्हे, तर त्यांनी आपल्या माणसांवर केलेलं प्रेम गमवायची भीती वाटते म्हणून. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळकीप्रमाणे येतात आणि जातात, पण काही अशी असतात जी मनात जागा घेतात. हीच गोड माणसं जीवनाचा अर्थ सांगतात, ओठांवर हसू खुलावत आणि अश्रूही पुसतात. दिवा मातीचा आहे की सोन्याचा हे महत्त्वाचं नसून तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मित्र गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नसून जो संकटात किती खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो हे महत्त्वाचं आहे. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. कोणाची मदत करत असताना त्याच्या डोळ्यात बघू नका, कारण त्याचे झुकलेले डोळे तुमच्या मनात गर्व निर्माण करू शकतो. अडचणीत असाल तर खूप कष्ट करा आणि जेव्हा चांगले दिवस येतील तेव्हा दुसऱ्यांची मदत करा. उठा, ताजेपणात सुरुवात करा, दररोज चमकण्याची संधी पहा. स्वामी भक्तांनो, ध्येय साध्य करण्यासाठी घेतलेल्या प्रयत्नात तर खरा आनंद आहे, सामावला देखील आहे. अडचणीत लोकांना मदत करा, हे तुमची आठवण काढतील पुन्हा अडचणीतच. एखाद्याला मदत कर्तव्य म्हणून करा, उपकार म्हणून नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. जे स्वतःला रातोरात बदलतात ते दिवसाच्या प्रकाशात चमकतात. जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तर तक्रार करू नका, कारण परमेश्वर असा डायरेक्टर आहे, कठीण रोल नेहमी बेस्ट ॲक्टरलाच देतो. नाती ही झाडांच्या पानासारखी असतात, एकदा तुटली की त्यांची हिरवळ कायमची निघून जात असते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. कोणतीही व्यक्ती तुमच्या जवळ फक्त तीनच कारणामुळे येते, प्रेमामुळे, कमतरतेमुळे आणि तुमच्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आले तर प्रेम द्या, कमतरतेमुळे आली तर मदत करा आणि प्रभावामुळे आली तर मार्गदर्शन करा. लोकांजवळ खूप आहे, परंतु अडचण हीच आहे की विश्वासावर संशय आहे आणि आपल्यावर संशयावर विश्वास.
आयुष्यात आपण घेतलेले कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. पैसा आणि प्रसिद्धीसाठी नाही, आईच्या डोळ्यात येणाऱ्या आनंद अश्रूसाठी मोठं व्हायचंय. लक्षात ठेवा, आपण कोण आहात. कोणाशीही कोणत्याही कारणास्तव तडजोड करू नका. तू सर्वशक्तिमान देवाचं मूल आहेस हे सत्य जगा. माणसे घर बदलतात. लोक म्हणतं, जीवनात प्रत्येक वेळी काटेतरी डंखच आहेत. अरे डोळे उघडून बघा, प्रत्येकाला उडण्यासाठी फुलपाखरांसारखे पंख आहेत. त्या व्यक्तीकडे कधीच खोटे बोलू नका जो तुमच्यावर विश्वास ठेवतो आणि त्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नका जो तुमच्याशी खोटं बोलतो. विजेचा तार सारखी असतात. चुकीची जुळलेली तर आयुष्यभर झटके देतात आणि योग्य तार आयुष्यभर प्रकाश देत राहतात. माणसाला जिंकायचे ते केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस नाही देणार साथ, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. कळीसारखे उमलून फुलासारखे फुलत जावे. क्षणाक्षणांच्या लाटांवर आयुष्य झुलत जावे. अश्रू असो कोणाचेही, आपण विरघळून जावे. असो कोणीही आपले, आपण मात्र कोणाचेही व्हावे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, आयुष्यात काय गमावलत ह्यापेक्षा काय कमावलत याचा विचार करा. काचेच्या कपातून फुर आवाज करण्यासाठी मज्जा आणि आयुष्यात सुखी आणि समृद्धी होण्यासाठी रामाचा आजार, कृष्णांचा विचार आणि हरीचा उच्चार फार गरजेचा आहे. जर तुम्हाला खरंच आनंद अनुभवायचा असेल तर आपल्या दुःखाशी खेळायला शिका. हात माझे दगडाखाली, मदत मी काय करू? झोळी माझी रिकामी, दान मी काय करू? हरलो आहे सगळ्यातच बाजूने, कारण ते पुण्य मी काय करू? कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळवायचे असेल तर सुरुवातीपासून कष्ट केले पाहिजे. एका दिवसात यश प्राप्त होत नाही. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो. लक्षात असू द्या, नाणी नेहमी मोठा आवाज करतात, मात्र नोटा अतिशय शांत असतात. ज्यांना अधिक किंमत असते ते कधीच ओरडून सांगत नाहीत आणि ज्यांना फारशी किंमत नसते तेच मोठमोठ्याने आपले महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करतात. खरं माणूस नाते जपतो का? जो जपतो नातं तोच खरा माणूस. नातं जोपासणारा माणूस जणू पिसारा फुलवलेला मोरच. नाते जपा, नाते टिकवा, माणूस म्हणून जगा, हे जीवन पुन्हा नाही. स्वामी भक्तांनो, आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाहीत, सुविचार पण असावे लागतात. कर्तव्याची दोरी मनाच्या पतंगाला नसेल तर तो कुठेही फडफडत जातो.
स्वभावातील गोडीने आणि जिभेवरील माधुर्याने माणसे जोडलीच जातात. जगण्यासाठी तुम्ही तयार आहात, त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे येतात. हा निसर्गाचा नियमच आहे. लक्षात असू द्या, ज्याच्याजवळ मनातील भाव व्यक्त करताना लज्जा, संकोच वाटत नाही, खोटे बोलावेसे वाटत नाही, फसावेसे वाटत नाही, त्यांना माऊली म्हणतात. परमेश्वरांची कृपा होते, पण श्रद्धा आणि सबुरी हे दोन गुण असतील तेव्हाच. ज्याच्यामुळे मला आयुष्यात त्रास झाला अशा सगळ्यांचा मी ऋणी आहे, कारण त्यांच्यामुळेच मला कसं वागायचं नाही हे चांगलेच कळले. स्वप्ने डोळ्यात साठवून ठेवू नयेत, कदाचित ती अश्रूंबरोबर वाहून जातील. ती हृदयात जपून ठेवावीत, कारण हृदयाचा प्रत्येक ठोका ही स्वप्ने पूर्ण करण्यासाठी प्रेरणा देईल. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले दिवस यांची किंमत वेळ निघून गेल्यावरच समजत असते. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो. जेव्हा येईल आठवण या आयुष्याची, प्रत्येकाच्या अंगी कोणत्या ना कोणती खूबी लपलेल्या असतात, ती ओळखा आणि त्याचा पाठपुरावा करा. स्वतःची ओळख करून घ्या आणि आपल्या अंगी लपलेले चांगले गुण जगासमोर मांडा, खूप फायदा होईल. कोणी ढकलून देईपर्यंत कोणाच्याही दारात उभे राहू नका. मान सन्मान त्यांनाच करा जे तुम्हाला बरोबरीने सोबत घेऊन चालतील. भरलेला किस्सा माणसाला दुनिया दाखवते, तर रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवतो. सकाळचा प्रकाश प्रत्येक क्षणी तुमच्या बरोबर असो. प्रत्येक दिवसाचा प्रत्येक क्षण तुमच्यासाठी खास असो. स्वामी भक्तांनो, मळकट आणि गबळ्या कपड्यात जर आपल्याला लाज वाटते तर मग मळकट आणि गबळ्या विचारांची सुद्धा लाज ही वाटलीच पाहिजे. माऊली म्हणतात, कार्यात यश मिळो वा ना मिळो, प्रयत्न करण्यात आपण कधीही माघार घेता कामा नये. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा, कारण आनंदच जीवनाचा सार आहे. प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो. प्रत्येक आजच्या अडचणी उद्याच्या यशाचा पाया सारतील, वावर विश्वास ठेवा. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्या बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. प्रगतीचा मार्ग चुकाच्या काट्याकुट्यानेच जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नाही. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, गोष्ट करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट हे वेगळेपणानेच करत असतात. तुम्ही खचून जाणाऱ्यातले नाहीत, त्यामुळे आहे त्याला सामोरे जा आणि जिंका. कोणीही तुमच्यासोबत नसेल तर घाबरून जाऊ नका, कारण उंच उडणारे गरुड हे कमीच असतात. माऊली म्हणतात, असामान्य माणसांची तीन लक्षणे असतात. जो चुकीचं काम करत नसल्याने त्याला चिंता नसते, त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो शूर असल्याने त्याला कशाचीही पर्वा भीती नसते. सामर्थ्याशिवाय अन्यायाचा प्रतिकार करता येणार नाही. सकारात्मक विचार, आत्मविश्वास ही जान आहे. सदा आशावादी विचार ठेवणारे आत्मविश्वासाचे शिखरही नक्कीच पोहोचू शकतात. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते काहीतरी नवीन सुरू करण्याची. शांत राहणं म्हणजे कमजोर असणं नव्हे, तर ती एक शक्ती आहे. संधी आणि सूर्योदय या दोघांमध्ये एकच समानता आहे, ती म्हणजे उशिरा जाग येणाऱ्यांना या दोन्ही गोष्टी मिळत नाहीत. चांगलं आयुष्य घडवण्यासाठी आपले विचार कसे असले पाहिजेत हे तुमचे विचार कमेंटमध्ये नक्कीच कळवा. स्वामी भक्तांनो, मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत राहण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये. सकारात्मक विचारांचे बीज ज्या मनात पेरले जाते तिथेच यशाची फुलं फुलतात. जीवनातील कठीण प्रसंगावर मात करण्यासाठी तुम्ही फक्त तुमचे विचार बदलण्याची गरज आहे. सकारात्मकता हीच यशाची गुरुकिल्ली आहे. आयुष्यात स्वतःला कधीच उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठीच दुःख राहतं. आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलंच असतं. देवाने माणसाला दोन हात दिलेत. जीवनातील प्रत्येक क्षण महत्त्वाचे आहे. तो तुमच्यासाठी योग्य आहे का हे तपासा आणि त्यात काहीतरी खास करून दाखवा. माऊली म्हणतात, रस्त्याला दिवसातील सर्वात आनंददायक क्षण म्हणजे पहाटेची वेळ. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठणे कधीही चांगले. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपली नाही, कारण अजून मी जिंकलोच नाही. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही. त्यामुळे मिळालेले जीवन आनंदाने जगा. आरोग्यासाठी वेळ काढा. माणूस नेहमी प्रगतिशील असला तरच मोठा होण्यासाठी धडपडतो. अल्पसंतुष्ट माणूस निष्क्रियच बनत असतो. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.